शिवसेना ठाकरे गटाचे जवाब दो आंदोलन, महानगरपालिकेच्या गेटवर मांडला ठिय्या. कोल्हापूर शहरातील खड्डेमय रस्ते आणि शंभर लाखांच्या ड्रेनेज घोटाळ्याच्या निषेधार्थ शिवसेना ठाकरे गटाने जवाब दो किंवा चले जाओ आंदोलन केलं आहे. या आंदोलनाच्या माध्यमातून कोल्हापूर महानगरपालिकेच्या इमारतीसमोर या मागण्या मांडत प्रशासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न करण्यात आला. या आंदोलनावेळी शिवसैनिकांनी हातात लक्षवेधी फलक धरत केलेल्या घोषणाबाजीने परिसर दणाणून सोडला. तर महानगरपालिकेच्या प्रशासक तसेच आयुक्त के मंजुलक्ष्मी यांना निवेदन देऊन निकृष्ट दर्जाचे रस्ते करणाऱ्या ठेकेदारांवर गुन्हे दाखल करून काळ्या यादीत टाकावे, तसेच कामचुकार अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे. तसेच पालकमंत्र्यांसोबत बैठक घेऊन नागरिक प्रतिनिधींना निमंत्रित करावे अशी मागणी यावेळेस करण्यात आली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाच्या वतीनं आज प्रशासन जे प्रमुख आहेत आणि उपायुक्त आहेत त्यांना जवाब दो या चले जाओ अशा पद्धतीने आम्ही आंदोलन घेतलेलं आहे. गणपती बाप्पांचं हे आता तिसरं वर्ष आम्ही आंदोलन करतोय. गणपती बाप्पा आमचे खड्ड्यातनं येतात आणि खड्ड्यातनं जात आहेत, हे दुर्दैव आहे. एकीकडे शासन मध्ये हा महोत्सव करायचा आपला गणपती बाप्पाचा, परंतु दुर्दैवानं कोल्हापुरातल्या रस्त्याची चाळण झालेली आहे. कोल्हापूरकरांना हैराण झाले आहेत कोल्हापूरकर आणि आज आमची क्षमता संपलेली आहे. आज अक्षरशः आम्ही घुसायचा प्रयत्न केला, नेहमीप्रमाणे पोलिसांची दादागिरी आणि दडपशाहीमुळे आम्हाला आज जाऊ दिलं नाही. आमची इच्छा होती आयुक्ताच्या दारात बसायचं आणि आयुक्तांना सांगायचं काय झालं शंभर कोटींचं, काय झालं, अनेक कोटी रुपये आले रस्त्यासाठी, त्याचं काय झालं, काय रस्ते टिकत नाहीत, कुठं मोठा स्कॅम हा, म्हणून हा मोठा रस्त्याचा स्कॅम आहे म्हणून रस्ते टिकत नाहीत, रस्ते खराब झाले का परत पैसे काय मिळतात अधिकाऱ्यांना. आयुक्तांची जबाबदारी आहे, शासन तुमच्यावर लाखो रुपये खर्च करतंय, तुम्ही त्या मोबदल्यात आम्हाला काय दिलं कोल्हापूरकरांना, हे आयुक्तांना चिंतन करणं गरजेचं आहे. चिंतन का रस्ते चांगले मिळत नाहीत आम्हाला? जर तीन वर्षाची हमी असेल पेवर पद्धतीनं आणि हॉट मिक्सने एक वर्षाची हमी असेल तर ती हमी कुठं जाती, का करत नाही ती? आणि जर हमीची वाढ तुम्ही बघताय का, दर्जेदार रस्ते करून घेण्याची जबाबदारी त्या अधिकाऱ्यांची आहे, परंतु कोल्हापूरकरांना अनेक विकारासमोर जात आहेत, अनेक अपघात होत आहेत, याला पूर्णपणे जबाबदार हे आयुक्त आहेत, प्रशासक आहेत. म्हणून जवाब दो या चले जाओ आम्ही घोषणा दिली आहे.
Bureau report, S B N Marathi, Kolhapur.